The lantern family restaurant हे नवीनच आपण सुरू केलेलं आहे आणि आज आहे आपल्या रेस्टॉरंटचा सातवा दिवस.
श्रीवर्धन hotel एकच नंबर.
आमचं restaurant इथे दिसतंय,
तुमचं जेवण काल जेवलोय, अतिशय उ- उत्तम दर्जाचं आणि एकदम चांगलं आहे.
पाथवेवर आलोय. आपल्या विविध व्हिडिओमध्ये श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे. मी पहिला स्टॅच्यू दाखवतोय. मॅडम, कुठून आलाय? पुणे. कुठून आलात सर आपण?
आम्ही बुलढाणा आलोय.
बुलढाणा. आपण कुठून आलात सर?
यवतमाळवरून.
काजू पनीर डिश आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहताय तो म्हणजे आपलं restaurant the lantern family restaurant हे नवीनच आपण सुरू केलेलं आहे आणि आज आहे आपल्या रेस्टॉरंटचा सातवा दिवस. आणि या ठिकाणी मी दाखवतोय, दिवाळीच्या सुट्ट्या तर चालू आहे आणि आपलं restaurant आता सकाळचे दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि हळूहळू कस्टमरसुद्धा येतील. अकरा वाजल्यापासून आपली सर्व्हिस सुरू होईल आणि इकडे गाड्या लागत चाललेल्या आहेत. आणि अगदी बीच रोडला, भैरवनाथ पाकाडीतलं बीच रोड जे आहे आणि ते येथून दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आपला श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे. इथे सुद्धा काही पर्यटक आलेले आहेत.
नमस्कार, मी पुण्यातून आलोय.
कुठून आलात तुम्ही? पुण्यातून आलात. आणि आपलं श्रीवर्धन कसं आहे आणि आमचं restaurant इथे दिसतंय,
एक नंबर श्रीवर्धन hotel एकच नंबर. तुमचं जेवण काल जेवलोय, अतिशय उ- उत्तम दर्जाचं आणि एकदम चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे. आणि मी या साईडला दाखवतोय जी आपली पार्किंग, शाळेची पार्किंग आहे, इथे बघा किती गाड्या लागलेल्या आहेत. असं आपलं श्रीवर्धन, देवभूमी असलेलं श्रीवर्धन आणि आपलं सुरू झालेलं James the lantern family restaurant. आणि मी समुद्रावर पण जातोय, इथे दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर समुद्र किनारा आहे. हे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात बघा, विविध ठिकाणाहून आलेले पर्यटक. आणि मी दाखवतोय इथे सहकार्य करणारे आपले पोलीस मित्र सुद्धा आहेत, दामिनी पथकातले आपले मॅडम सुद्धा आहेत बघा, मॅडम आहेत. आणि चला तर आपण समुद्रकिनारी जाऊया. The lantern family restaurant या साईडला आपल्याला किचन पाहायला मिळतंय. इकडे आपला बोर्ड आहे, हा बोर्ड आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ही पार्किंग जी केलेली आहे जी आपण पाहतोय. चला तर मी समुद्र किनारा आपल्याला दाखवायला जातोय. दोन मिनिटाच्या अंतरावर आपला हा समुद्र किनारा आहे. भरपूर पर्यटक हे येत आहेत जे आपण पाहतोय. हा, कुठून आलात आपण? सांगली. बघा, श्रीवर्धन मध्ये विविध ठिकाणाहून भरपूर पर्यटक येतात.
और फोटोशूट बहुत अच्छा होता.
चला समुद्रावर जातोय आपण आणि आता आपल्या रेस्टॉरंटमध्ये हळूहळू कस्टमर सुद्धा येणार आहेत. हे बघा, हे सुद्धा पर्यटक आपल्याला दिसत आहेत. कुठून आलात आपण? सांगली. हे सुद्धा सांगलीतले आहेत. विविध कस्टमर्स आणि आपल्या रेस्टॉरंटला तर येत आहेत, पण श्रीवर्धन पाहण्यासाठी भरपूर पर्यटक येत असतात. हे बघा, आपले दुकानदार आहेत.
चला आलोय समुद्राजवळ, अगदी हाकेच्या अंतरावर, दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर असलेलं आपलं श्रीवर्धनचं सुंदर असा हा समुद्रकिनारा पाहण्यासाठी तर येतात, पण आपली ग्रामदेवता आई सोमजाईचं वरदान असलेलं आपलं श्रीवर्धन गाव, भाऊ भैरवनाथ, आई काळेश्वरी देवी आणि आपली सर्वांची तारणहार श्री महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकालीच्या रूपामध्ये जंगलामध्ये वसलेली आई कुसुमादेवी. हे बघा समुद्रकिनारा आलंय आणि विविध स्टॉल्स आपण पाहतोय या ठिकाणी. भरपूर पर्यटकांची आज सुद्धा गर्दी आहे, दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत. चला तर आलोय आपण जवळ समुद्रकिनारी. कस्टमर्सनी खचाखच भरलेले हे स्टॉल्स सकाळचं ब्रेकफास्ट करताना पाहायला मिळतात. बघा ही गर्दी आपल्याला श्रीवर्धनमध्येच पाहायला मिळते. असं निसर्गाने नटलेलं आपलं श्रीवर्धन गाव. अमोलदादा मांजरेकर सुद्धा आहेत. चला आलोय आपण समुद्र किनाऱ्यावर. आपल्याला सुद्धा श्रीवर्धनला यायचं असेल तर अवश्य जरूर या आपल्या श्रीवर्धनमध्ये. रायगड जिल्ह्यातलं पर्यटनाचं ठिकाण असलेलं आपलं श्रीवर्धन गाव. हे बघा पाथवेवर आलोय. आपल्या विविध व्हिडिओमध्ये श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे. मी पहिला स्टॅच्यू दाखवतोय. स्क्रॅप ज्या वस्तू असतात त्या वस्तूंनी बनवलेला हा खेकडा, हा स्टॅच्यू जो पाहतोय. आणि सुंदर असा आपला समुद्र किनारा. आता भरती आहे जी पाहतोय, पण पर्यटक बघा त्या साईडला सुद्धा आहेत आणि संपूर्ण समुद्र किनारा पर्यटकांनी भरलेला आहे. इकडे सुद्धा पाथवे आहे. आपण आता रेस्टॉरंटला जाणार आहोत. आपला समुद्र किनारा कसा वाटतोय तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. इकडे सुद्धा फोटो सेशन चालू आहे बघा, आपण सुद्धा यांचा फोटो काढूया. कुठून आलात दादा? पुण्यातून. बघा कसं आहे आपलं श्रीवर्धन, छान आहे ना? चला तर श्रीवर्धन छान आहे असं म्हणतात. आणि सोडा वॉटर थंडा. चला इकडे आपल्या वहिनी सुद्धा आहेत. मावशी कुठे आहेत? मम्मी इकडे आहे. मावशी कसं आहे?
एकदम मस्त.
एकदम मस्त आहे, मस्त. खरंच विविध पर्यटक येत आहेत आणि सगळ्यांना सेवा देणारे आमचे दादा दाखवतो मी आपल्याला. हे बघा हे दादा आहेत. कसं चाललंय श्रीवर्धन आपल्या समुद्रकिनारी?
एकदम मजेत चाल.
एकदम मजेत. भरपूर पर्यटक आलेत, भरपूर पर्यटक आलेत आणि यांचा हा गेम आहे लहान मुलांसाठी.
सर्व पर्यटक आलेत.
बघा अवश्य तुम्ही सुद्धा आलात तर या दादांना भेटा. चला तर आपण आपल्या रेस्टॉरंटमध्ये जातोय, तिथे सुद्धा हळूहळू गर्दी वाढत जाणार आहे. इकडे अमोल दादा तर आहेतच, थंडा घेऊन बसलेले आहेत. आणि इकडे मावशी बघा, मावशीने शाळं पाणी वगैरे आपल्याला इथे मिळतात.
आपण छान आपल्या एकदम कोकणात मस्त आलेत पर्यटक एकदम.
हा, नारळ पाणी.
कोकणात मस्त आलेत काकू म्हणतायत पर्यटक. कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून आलोय.
पुण्यावरून आलात.
आम्ही मोहिश्वरनं आलो, मोहिश्वरनं.
पुण्यात मुळशीवरून आलेत. आणि श्रीवर्धन कसं वाटतंय?
एकदम मस्त, एकदम.
खूप सुंदर, खूप सुंदर, मनमोहक, निसर्गरम्य.
काल आम्ही तिकडे गेलो होतो, आज इकडे.
दिवेआगरला होतात.
काल दिवेआगरला.
काल दिवेआगरला होते आणि आता श्रीवर्धन मध्ये आलेत. आणि आपल्या the lantern family रेस्टॉरंटला जरूर अवश्य भेट द्या तुम्ही. चला तर आपण आपल्या रेस्टॉरंटमध्ये चाललेलो आहोत आता. श्रीवर्धनचा समुद्रकिनारा तर पाहून आपण आलोय आणि इथे पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. आपण restaurant जवळ आलेलो आहोत आता. आपला रस्त्यावरचा हा बोर्ड तुम्हाला पाहायला मिळतोय. चला आता कस्टमरच्या गाड्या हळूहळू येत आहेत. चला रेस्टॉरंटमध्ये किती गर्दी आहे ती पाहायला मिळेल आपल्याला. आपण सुद्धा जरूर एकदा श्रीवर्धनला भेट द्या आणि आपल्या या रेस्टॉरंटमध्ये या. हे फॅमिली हळूहळू कस्टमर्स यायला लागलेले आहेत. इथे कस्टमर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रथम आपण आपल्या काउंटरवर जातोय आणि प्रथम आपल्याला आपल्या ग्रामदेवता आई सोमजाईचं छान असं दर्शन होतंय. इथे आपल्याला सर्व कस्टमर्स पाहायला मिळतात. विविध ठिकाणाहून आपलं श्रीवर्धन पाहण्यासाठी पर्यटक येत असतात. मगाशीच आपण त्यांना विचारलं, पुणा, सांगली अशा Maharashtra च्या विविध कानाकोपऱ्यातून येतात, पण देश विदेशातून श्रीवर्धन पाहण्यासाठी विविध भाविक पर्यटक हे येत असतात. आमचं the lantern family restaurant आपल्याला कसं वाटतंय ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. छान नीट अँड क्लीन असलेलं आमचं हे restaurant. आज आपल्या रेस्टॉरंटला सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशी या ठिकाणी काही कस्टमर्स आहेत. कुठून आलात सर? पुण्यातून आलात. आणि आपलं श्रीवर्धन कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे. काय पाहिलं श्रीवर्धन मध्ये तुम्ही?
आता आम्ही आलोय.
आजच आलायत.
चालतोय.
वा.
आम्ही पहिल्यांदा इथंच एंट्री.
आणि प्रथम तुम्ही लंच करताय. आपलं the family restaurant आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
छान आहे, टेस्ट छान आहे.
टेस्ट छान आहे. याच्या आधी कधी श्रीवर्धनला आलेला?
आलो होतो.
आला होता? आले होते.
त्यानंतर ह्या त्यावेळची गोष्ट ह्यावेळची गोष्ट बरंच फरक आहे.
बराचसा फरक आहे. खरंच श्रीवर्धन हळूहळू बदलत चाललेलं आहे. पर्यटकांनी बघा, विविध ठिकाणाहून पर्यटक हे येतात. हे सुद्धा पुन्हा पुन्हा आपल्या श्रीवर्धन या देवभूमीमध्ये आलेले आहेत. हे सुद्धा सर आहेत. सर, मॅडम मॅडम कुठून आलाय?
पुणे.
पुणे. बघा, पुण्यातून भरपूर जण आपल्याला पाहायला मिळतात. काय नाव सर आपलं?
रोशन राऊत.
रोशन. आजच आलायत का?
नाही नाही, काल.
काल. काल पण आपल्या रेस्टॉरंटला आलेला होता तुम्ही, मी पाहिलं होतं तुम्हाला, आणि परत आज आलायत. आमचं restaurant कसं आहे सर?
छान आहे.
छान आहे,
खूप टेस्टी आहे.
खूप टेस्टी आहे.
बघा, हे काल सुद्धा आले होते आणि आज पुन्हा एकदा आलेले आहेत. इकडे सुद्धा आहेत. तुम्ही कुठून आलात सर?
पुण्यातून आलो सर.
पुण्यातून आलात. हे सुद्धा पुण्यातून आले आहेत. आणि याच्या आधी केव्हा आलेले?
हो, पहिला आलो होतो एकदा.
पहिला आलेला. कसं वाटतं आमचं श्रीवर्धन?
छान छान.
ही तुमची पूर्ण फॅमिली आहे?
पूर्ण फॅमिली सर.
पूर्ण फॅमिली सोबत हे सर्वजण आलेले आहेत. आणि झालं लंच झालं?
हो, चालेल चालेल.
टेस्ट कशी होती?
छान होते, छान होते, छान.
छान होती टेस्ट. काय नाव आपलं?
अनंता मरगळे.
अनंत सर आहेत, मरगळे सर आहेत. बघा, या ठिकाणी आता हळूहळू आपले कस्टमर सुद्धा येत आहेत. रिपीटेड कस्टमर. जवळजवळ सातवा दिवस आजचा आपला आहे. इथे सुद्धा विचारूया आपण. कुठून आलात सर आपण?
आम्ही बुलढाणा आलोय.
बुलढाणा. बघा, विविध ठिकाणाहून, पुण्यातनं तर आहेत पण हे बुलढाणातून आलेत. याच्या आधी कधी श्रीवर्धनला आलाय? नाही आलं, फर्स्ट वेळ आहे. कसं वाटतं आमचं श्रीवर्धन?
छान आहे, छान आहे.
छान आहे. समुद्रकिनारी जाऊन आलात?
जायचं.
जायचं आहे. पहिलं लंच करूया. बघा, पहिलं लंच, कारण का आपलं नीट अँड क्लीन असलेलं the lantern family restaurant यामध्ये हे आलेले आहेत. पहिले लंच करणार आहेत आणि त्याच्यानंतर आपलं संपूर्ण श्रीवर्धन पाहणार आहेत. पण प्रथम आपल्या ग्रामदेवता आई सोमजाईला सुद्धा जा तुम्ही, कारण का आपली ग्रामदेवता आहे.
निश्चितच.
महामुनी अगस्त्यनी स्थापन केलेलं हे शिवभवानी नंदीवासुकी चार सूत्रांनी मिळून आहे आणि ही ग्रामदेवता आहे, वरदायिनी आहे आई. आणि तिथे एकच स्थान म्हणजे शिव भवानी नंदी वासुकीचं स्थान आहे. तुम्ही दक्षिण काशी हरिहरेश्वरला गेलेलात?
आज आता आम्ही श्रीवर्धन हरिहरेश्वरला जाणार आहोत आता.
जाणार आहात हरिहरेश्वरला वगैरे जाणार आहेत.
हा, हो, जाणार.
पण प्रथम सोमजाईचं घ्या, नंतर तिथे कालभैरवनाथ, हरिहरेश्वर आणि मग कालभैरवनाथाचं घ्यायचं.
ठीक आहे,
मग तुमचं दक्षिण काशीचं दर्शन पूर्ण होतं.
ठीक आहे सर.
खरंच तुम्ही काशीला जात नसाल तर आपलं देवभूमी श्रीवर्धन आई ग्रामदेवता सोमजाईचं दर्शन घ्या, नंतर श्री कालभैरवनाथाचं घ्या आणि नंतर हरिहरेश्वराचं तिथे घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा कालभैरवनाथाचं घ्यायचं आहे. आपलं दक्षिण काशीचं दर्शन पूर्ण होतं. महामुनी अगस्तीनी स्थापन केलेलं आपलं ग्रामदेवता आई सोमजाईचं मंदिर आणि आपलं हरिहरेश्वर हे पाहण्यासाठी तर पर्यटक येतात, पण खास करून आपलं सुरू झालेलं नवीनच आज सातवा दिवस आणि या ठिकाणी कस्टमर्स आपल्याला पाहायला मिळतात the lantern family restaurant. चला हळूहळू या ठिकाणी आपले कॅप्टन सुद्धा दिसतात. अविनाश सर आहेत बघा. Avinash sir, good morning. इकडे राजेश सुद्धा आहे. सगळे आपले कॅप्टन सुद्धा आता ऑर्डर्स घेत आहेत जे पाहायला मिळत आहेत आपल्याला. हळूहळू आपल्या रेस्टॉरंटला गर्दी ही वाढत चाललेली आहे, पण वरुण राजा सुद्धा बरसतोय. अवेळी पाऊस जो चालू आहे, परतीचा पाऊस, बघा पाऊस सुद्धा येतोय. पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे जो पाहायला मिळतोय आपल्याला.
हे पर्यटक तर पाहायला मिळतात, पण श्रीवर्धनकर सुद्धा आपल्या या the lantern family रेस्टॉरंटला व्हिजिट देत असतात, भेट देतात. इकडे आपल्याला निवृत्ती दादा दिसतात बघा, आमचे निवृत्ती दादा आहेत आणि मनोज मामा सुद्धा आहेत. आज आपल्या या the lantern family रेस्टॉरंटला भेट दिलेली आहे त्यांनी. काय मागवलं आज?
काजू पनीर.
काजू पनीर. ही बघा काजू पनीर डिश आपल्याला पाहायला मिळते, अतिशय सुंदर अशी डिश.
अतिशय सुंदर सुंदर मनमोहक असा स्वाद चांग सुंदर आहे. असा सुंदर श्रीवर्धन बीचमध्ये फर्स्ट आणि पहिल्यांदाच असे सर्व प्रदा पदार्थाचे आम्हाला स्वाद खायला मिळालेला आहे. अतिशय सुंदर.
बघा मनोज मामांनी सांगितलेलं आहे आपल्याला की श्रीवर्धनमध्ये प्रथमच असं हे restaurant आम्हाला पाहायला मिळालंय, जे अतिशय नीट अँड क्लीन असलेलं आपलं सर्वांचं आणि आपल्या आशीर्वादाने आज आपला हा सातवा दिवस आणि आपल्या या रेस्टॉरंटला या ठिकाणी विविध ठिकाणाहून आलेले हे पर्यटक, आपले पाहुणे जे पाहायला मिळतात, श्रीवर्धनकर पाहायला मिळतात. असं आपलं हे restaurant the lantern family restaurant आहे. इकडे सुद्धा पर्यटक आहेत. आपण कुठून आलात सर?
यवतमाळवरून.
यवतमाळ. बघा Maharashtra च्या विविध कानाकोपऱ्यातून मी मगाशी सांगितलंय विविध ठिकाणाहून तर हे पर्यटक येतात, यवतमाळ मधून आलेले आहेत. आमचं श्रीवर्धन कसं आहे?
छान छान, खूप छान, खूप छान.
आपण कुठे जाऊन आलात का श्रीवर्धनला?
हो, ते इथे होतं ना गोकुल स्टेला आणि समोरच्या बीचला.
समुद्र किनारा पाहिलं. समुद्र किनारा कसा वाटला आपल्याला? काकू तुम्ही सांगा, समुद्र किनारा कसा वाटला?
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं ना? आणि आमचं श्रीवर्धन पाहिलं का? आईचं दर्शन घेतलं सोमजाई आईचं?
नाही घ्यायचं आहे.
नाही, जेवण झाल्यावर जाणार.
जेवण झाल्यावर जाणार आहेत. यवतमाळ वरून आलेले हे आपले पाहुणे पाहायला मिळत आहेत. चला तर या ठिकाणी वरुण राजा बरसतोय, वरून अवेळचा जो पाऊस आहे, परतीचा पाऊस जो पाहायला मिळतोय, आणि मी बाहेरचा जो सीन आहे तो सुद्धा आपल्याला दाखवतो. या ठिकाणी आपली विहीर आहे, मी दाखवलेली आहे. आणि the lantern family रेस्टॉरंटचं किचन, आपण किचनकडे जाऊया, इकडून जाऊया आपण किचनकडे. आपण सिटिंग अरेंजमेंट या साईडला ठेवलेली आहे आणि आपलं सर्वांचं किचन इकडे आहे बघा. किचन आपल्याला पाहायला मिळतंय पुन्हा एकदा. या ठिकाणी आपल्याला चायनीज आयटम्स, शॉर्मा, तंदूर, आपल्याला कोणतेही चायनीज आयटम खायचे असतील तर सर्व चायनीजचे आयटम इकडे मिळतील आणि इंडियन डिशेस आपल्याला या ठिकाणी मिळतील. इकडे मयूर सुद्धा आहे बघा. सुंदर असं आपलं हे restaurant आपल्या प्रेमामुळे आज सातवा दिवस आपल्या रेस्टॉरंटचं पाहायला मिळतोय. आपल्याला सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायचं आणि जरूर एकदा आपल्या देवभूमी श्रीवर्धनला भेट द्या आणि आपल्या रेस्टॉरंटमध्ये, आपल्या सर्वांच्या या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही आवर्जून एकदा तरी व्हिजिट करा.
आई माऊलीचा आशीर्वाद आणि तुमचं सर्वांचं प्रेम यामुळेच आपलं सातवा दिवस सुद्धा तुम्हाला आज पाहायला मिळतोय the lantern family restaurant. इकडे सुद्धा दादा आपल्याला हात करतायत. दादा कुठून आलायत?
पुण्यावरून आलोय.
पुण्यातून आलायत. काय नाव आपलं?
योगेश साळवी.
योगेश साळवी आहेत. श्रीवर्धनला याच्या आधी केव्हा आलेला आहेत का?
नाही, ह्याच्या आधी नव्हता आलो.
पहिल्यांदाच आलात. पहिल्यांदाच काय काय पाहिलं?
<laughs> तसंच अजून आम- आमचं फिरणं बाकी आहे.
फिरणं बाकी आहे. तुम्ही सुद्धा प्रथम या ठिकाणी लंच करण्यासाठी आलेलात. ओके, आणि कसं वाटतंय आपलं restaurant?
खूपच छान आहे, अं, म्हणजे फ्रेश आहे, छान
व्यवस्था पण
मॅडम काहीतरी म्हणते.
वाटतं.
व्यवस्था पण छान आहे, hotel पण छान आहे.
व्यवस्था सुद्धा छान आहे, hotel सुद्धा छान आहे. असं आपलं हे the lantern family restaurant. इकडे सुद्धा आपण या ताईंना विचारूया. ताई, काय नाव तुमचं?
दीक्षा साळवी.
दीक्षा साळवी.
हो.
तुम्ही त्यांचेच मेंबर? एकच ग्रुप आहे बघा, पूर्ण मोठा ग्रुप आहे. आणि कसं आहे आपलं श्रीवर्धन?
खूप छान.
खूप छान. ही गर्दी जी पाहताय तुम्ही, असं आपलं देवभूमी श्रीवर्धन, दक्षिण काशी हरिहरेश्वर आणि सुवर्ण नगरी असलेलं दिवेआगर पाहण्यासाठी सर्वजण आपल्या या श्रीवर्धन नगरीत येतात आणि आपल्याला छान छान रेसिपीज या ठिकाणी पाहायला मिळतात the lantern family रेस्टॉरंटमध्ये. श्रीवर्धनच्या भैरवनाथ पाकाडीतलं अगदी beach रोडला असलेलं, दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर असलेलं आपलं हे restaurant. कधी आला नसाल तर जरूर या. आज आपला सातवा दिवस आहे या रेस्टॉरंटचा. आपल्याला सुद्धा आवडेल या ठिकाणी आणि आपण सुद्धा गप्पा गोष्टी जरूर करणार आहोत. दररोज आपल्याला आपल्या या रेस्टॉरंटचे व्हिडिओ पाहायला मिळतील. परत आपण निवृत्ती दादाकडे जाऊया. माझ्या सासरवाडीतले आणि निकिताचे हे मामा आहेत आपले. मामा आणि निवृत्ती दादा, तुम्ही ही डिश जी खाल्लात पनीरची, कशी वाटली?
एक नंबर.
एक नंबर आहे, एक नंबर डिश आहे. इकडे ड्रायव्हर दादा सुद्धा बसलेले आहेत. ड्रायव्हर दादा, कुठून आलात तुम्ही?
पुणे.
पुण्यात ना? सगळ्यांना घेऊन आलात पुण्यात ना? आणि काय मागवलं आज?
मटन बिर्याणी.
मटन बिर्याणी. आणि हे बघा, एकटेच मटन बिर्याणी खातायत. आणि कशी वाटते मटन बिर्याणी?
छान, उत्तम आहे एकदम.
छान आणि उत्तम, छान आणि उत्तम अशी ही मटन बिर्याणी त्यांना खायला मिळालेली आहे. इकडे सुद्धा वाट पाहत आहेत आपले दादा. काय नाव आपलं?
डांगरे, योगेश डांगरे.
योगेश डांगरे. कुठून आलात? नागपूर. बघा, कोणी यवतमाळ, कोणी बुलढाणा आणि हे नागपूरवरून आलेले आहेत. आणि श्रीवर्धनला याच्या आधी केव्हा आलेले आहेत?
नाही, पहिल्यांदाच आलेलो आहे.
पहिल्यांदाच आले आहेत. कसं वाटतं आपलं श्रीवर्धन?
खूप छान आहे, वातावरण खूप सुंदर आहे.
वातावरण सुंदर आहे. कुठ
त्याच्यावर लँटर्न रेस्टॉरंटची आम्हाला एक छान बिर्याणी खायला मिळाली.
कोणती बिर्याणी मागवलेली?
नाही, व्हेजच खातो आम्ही.
व्हेज बिर्याणी. हे व्हेजिटेरियन आहेत आणि व्हेज बिर्याणी त्यांनी मागवलेली आहे. आणि आमचं hotel कसं, restaurant कसं वाटलं
restaurant एकदम छान आहे, स्पेसियस आहे, क्लीन अँड नीट आहे.
आणि टेस्ट कशी आहे?
टेस्ट पण उत्तम आहे, फक्त मीठ कमी आहे.
फक्त मीठ कमी आहे. मीठ साठी आपण देतो या ठिकाणी. हे बघा. चला तर आपल्याला पाहायला मिळतंय आपलं सर्वांचं आणि आपल्या आशीर्वादाने आज सातवा दिवस आज आपल्याला पाहायला मिळतंय the lantern family रेस्टॉरंटचं. हळूहळू कस्टमर वाढतायत आणि इथे आपण गेलेलो होतो. साळवी ही फॅमिली आहे, पूर संपूर्ण साळवी फॅमिली. इकडे छोटा मला बोलवते. काय दादा नाव तुझं?
शौर्य योगेश साळवी.
शौर्य
योगेश साळवी.
योगेश साळवी. आणि कितवीला आहेस तू?
दुसरी, सेकंड और फर्स्ट ए.
सेकंडला आहेस. सेकंडला आहे आणि बुलढाण्यावरनं श्रीवर्धनला आलाय. प्रवासात कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त. प्रवास व्यवस्थित झाला. आणि कुठे कुठे गेलेलास तू?
आग्राला, दिवेघरला.
दिव्यागरला वगैरे गेलेलास. आवडलं तुला?
येस.
काय बघितलंस दिव्यागरला?
येस येस
समुद्र. आणि गणपती बाप्पाचं दर्शन झालं तुला?
येस हो.
हा बघा, गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. चला तर हा छोटा सुद्धा बसलेला आहे या ठिकाणी आणि यांचं सुद्धा आता जेवण येणार आहे. इकडे सगळी आपली फॅमिली पाहायला मिळते. पाऊस आता हळूहळू थांबलेला आहे. हळूहळू कस्टमर्स हे येत आहेत, काही वेटिंगला आहेत, इथे पाहायला मिळतात. वेटिंगसाठी आपण या ठिकाणी चेअर ठेवलेले आहेत बघा. काउंटरवर जातोय आणि आमचं हे मेनू कार्ड जे पाहतोय, इथे बिलिंग सिस्टम आहे. आप्पा सांभाळतोय बिलिंग सिस्टम. असं आपलं restaurant आहे. श्रीवर्धनच्या अगदी बीचला लागून दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर आपलं हे restaurant आहे. तुम्ही जरूर आवर्जून एकदा तरी व्हिजिट करा, तुम्हाला आवडेल. असं नीट अँड क्लीन असलेलं the lantern family restaurant. आपण काउंटरला आहोत आणि इकडे सुद्धा आलेले आहेत. अं, झालं जेवण?
हो.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुण्यावरून आलो होतो.
पुण्यातून आलाय. काय नाव सर तुमचं?
अ, माझं नाव सावंत राजपूत.
सावंत आहेत. आणि कसं वाटलं जेवण आपलं?
जेवण खूप छान होतं. दाल खिचडी तर एकदम मस्त.
एकदम मस्त.
कोकणासारखं जेवण भेटलंय. भूक तर खूप जोरात लागलेली होती.
आणि तुम्ही पण पुण्यात ना?
नहीं नहीं, पुणे के नहीं, मैं Maharashtra अपने मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश से हो. अभी यहाँ रायगढ़ में श्रीवर्धन में आए हैं. हमारा restaurant कैसा है?
एक नंबर.
एक नंबर है ना? एक नंबर है. आपका गुड नेम?
हाँ, दुर्गा ठाकुर.
दुर्गा ठाकुर. आप भी रेफर करो और रिव्यू दी, दीजिए. ओके, welcome sir.
आते हैं फिर, एक बार फिर आएंगे.
ओ, एक बार फिर आएंगे,
मतलब बार बार भी आ सकते हैं.
बार बार भी आ सकते हैं. <laughs> हा बघा, आपल्याला पाहायला मिळालं, मध्य प्रदेशमधून आलेले आहेत त्या आणि छान बघा आपल्याला टेस्ट त्यांनी सांगितलं की दाल खिचडी आम्ही मागवली होती आणि छान अशी टेस्ट आपल्याला मिळालेली आहे. पाऊस आता हळूहळू थांबलेला आहे जो पाहायला मिळतोय.
इथे कस्टमर्स येत आहेत, काही जण वेटिंगला इथे बसत आहेत, वेटिंगवर सुद्धा आहेत. असं आपलं हे restaurant छान असं नीट अँड क्लीन असलेलं आपलं हे फॅमिली restaurant आपल्याला पाहायला मिळतंय.